नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
भारतीय जनता पक्षाचा लोकसभा उमेदवार स्थानिक असावा या वादावर पडदा पडला असून माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर हुबळीहून बेळगावला आगमन होताच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भव्य स्वागत केले. बेळगाव उमेदवारीबद्दल भाजप इच्छुक उमेदवारांमध्ये नाराजी पसरली होती, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. हा संभ्रम दूर करण्यासाठी म्हणून माजी मुख्यमंत्री बी एस येडियुरप्पा हेही या रॅलीमध्ये सहभागी होऊन भारतीय जनता पक्षाच्या कमल झेंड्याखाली सर्वांनी एकत्रित यावे व पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हात बळकट करावा अशी कार्यकर्त्यांना बी एस येडियुरप्पा यांनी सूचना केली असावी. म्हणूनच की काय नेत्यांची व कार्यकर्त्यांची रॅलीमध्ये मोठी गर्दी झाली होती. बी एस येडियुरप्पा व उमेदवार जगदीश शेट्टर बेळगावला आगमन होताच किल्ला दुर्गादेवी मंदिरमध्ये पूजा कार्यक्रम करून या रॅलीची सुरुवात करण्यात आली.
ಮತ್ತು ಮಾನ್ಯ ಯಡಿಯೂರಪ್ಪನವರಿಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ನಿನ್ನೆ ದಾವಣಗೆರೆಗೆ ಹೋಗಿ ಅಲ್ಲಿಯ ಸಮಸ್ಯೆ ಬಗೆಹರಿಸಿ ಇವತ್ತು ನಿನ್ನೆ ರಾತ್ರಿ ಬೆಳಗಾವಿಗೆ ಬಂದು ಇವತ್ತು ಎಲ್ಲರಿಗೆ ಒಂದು ಸ್ಫೂರ್ತಿಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಎಲ್ಲರಲ್ಲಿ ಒಂದು ಉತ್ಸಾಹ ತುಂಬಿದಂತ ಮಾನ್ಯ ಯಡಿಯೂರಪ್ಪನವರಿಗೆ ನಾನು ವಿಶೇಷವಾಗಿ ಅಭಿನಂದನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ, ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೇನೆ. ಮತ್ತು
यावेळी प्रचार रॅलीमध्ये मध्यभागी येडियुरप्पा, जगदीश शेट्टर व राज्य उपाध्यक्ष अनिल बेनके, माजी आमदार संजय पाटील, माजी खासदार मंगला अंगडी, आमदार अभय पाटील यांच्यासह इतर नेत्यांचा समावेश होता. यावेळी भाजपा नेता किरण जाधव यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की भाजपामधील उमेदवारीबद्दल जी नाराजी होती ती नाराजी आता संपुष्टात आली असून स्थानिक नेत्यांपेक्षा कमळ हे चिन्ह व नरेंद्र मोदी पुन्हा देशाचे प पंतप्रधान व्हावे हा एकच ध्येय साऱ्यांचा आहे. निश्चितच विजय भाजपाचा आहे असे ते म्हणाले.
आज रोजी किल्ला येथील दुर्गामाता मंदिरमध्ये पूजा करून आपले भारतीय जनता पार्टीचे बेळगाव पार्लमेंटचे अधिकृत उमेदवार माननीय माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टरजी यांचा प्रचाराचा शुभारंभ होत आहे. यासाठी आज इथून आम्ही प्रचारफेरी मोठ्या प्रमाणात काढणार आहोत. त्यासाठी आपले सर्व कार्यकर्ते, युवा मोर्चा असू देत, सर्व मोर्चाचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते मिळून इथून बाईक रॅलीमार्फत इथं कोणत्याही प्रकारचा गोंधळ नाही, कारण आपणाला सर्वांना माहित आहे माननीय सुरेश अंगडीजी ज्या वयापासून इथं भारतीय जनता पार्टीचे खासदार म्हणून आहेत, त्यांनी खूप काम केलं आहे. त्यांचंच जी स्वप्नपूर्ती करण्यासाठी म्हणून माननीय जगदीश शेट्टर यांना इथं उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये कोणत्याही प्रकारचं संकोच नाही आहे. सर्व कार्यकर्ते आपण इथं पाहू शकता की जल्लोषाने स्वयंस्फूर्तीने स्वतः इथं रॅलीमध्ये दाखल झाले आहेत, दाखल होत आहेत. उपनगरातून रॅलीमार्फत इथे येत आहेत. त्यांनी येऊन हजारो संख्येने रॅलीला संबोधन करणार आहेत. आणि आपले माजी मुख्यमंत्री येडियुरप्पाजी देखील या रॅलीमध्ये असणार आहेत.
दादा, इथला गोंधळ शांत करण्यासाठी माननीय माजी मुख्यमंत्री येडियुरप्पांना इथे यायला लागला. या असला गोंधळ तुम्ही म्हणतात की काही गोंधळ नाही आहे, हे गोंधळ उभा कोण केलेला आहे मग?
येडियुरप्पाजी प्रत्येक इलेक्शनला बेळगावमध्ये येतात आणि येथील इलेक्शनमध्ये प्रचाराची धुरा त्यांनीच सांभाळतात. त्यांच्या मार्फत इथं प्रत्येक वेळेला रॅली सुरुवात होते. त्यामुळे येडियुरप्पाजी इथं कुणाला शांत करण्यासाठी आलेले नाहीत, त्यांनी रॅलीमध्ये भाग घेण्यासाठी आले आहेत. त्यांचा आशीर्वाद आहे. परत शेट्टरजी पण माजी मुख्यमंत्री असल्यामुळे इथं कोणत्याही प्रकारचा संकोच नाही आहे.
पडद्याच्या पीठे पाठीमागं काय चालू आहे? कसला कसला संधान सुरू आहे?
जे आकांक्षी होते त्यांच्या मनामध्ये काहीतरी असणारच की आपल्याला मिळायला पाहिजे होतं म्हणून, पण ते आकांक्षी जे होते त्यांच्या मनातील संभ्रम निर्माण झाला आहे, ते देखील आजपासून प्रचाराला लागणार आहे.
कार्यकर्ता खरंच गोंधळमध्ये होते का?
नाही नाही कार्यकर्ते गोंधळ नाही, कार्यकर्त्यांना दिशाहीन केल्यामुळे थोडं गोंधळ निर्माण झाला होता, पण तसं नाही आहे. कार्यकर्ते भाजपाचे कार्यकर्ते आहेत आणि कमल या पुढं कोणी नाही, कमळ सर्वस्व आहे. काल मोदीजींनी एका सभेमध्ये सांगितलं होतं की कमल के आगे कुछ नाही आहे. त्याचप्रमाणे बेळगावातील सर्व कार्यकर्त्यांसमोर कमलापुढं कोणी नाही, कमल हे शेवटचं आहे.
यावेळी भाजपा नेत्या सोनाली सरनोबत म्हणाल्या की देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी महिला कार्यकर्त्या एकजुटीने कार्य करतील यामध्ये शंका नाही. त्यामुळे येत्या निवडणुकीत भाजपाचा विजय निश्चित असल्याचे त्या म्हणाल्या.
आहे. महिलांचा आवाज जो आहे तो आता बुलंद व्हायला लागलेला आहे. पन्नास टक्के तर महिलांचं वोटिंग आहेच आहे आणि प्रत्येक इलेक्शनमध्ये तुम्ही बघता की महिलांचं वोटिंग पुरुषांच्या पेक्षा जास्त होतं. त्याच्यामुळे आता निवडून आणणं सुद्धा महिलांच्या हातातच आहे आणि आम्ही त्यांना निवडून आणू. भारतीय जनता पक्षाचे जे जे अभ्यर्थी आहेत त्यांना त्यांना आम्ही निवडून आणू.
आता जगदीश शेट्टर साहेबांना इथं बेळगावी अभ्यर्थी केलेले आहे. चुनाव चुनावच्या याच्यामध्ये मैदानमध्ये उभं कसं पाहता एक कार्यकर्ता म्हणून इथं
भारतीय जनता पक्षाचा अभ्यर्थी जो कोणी आहे त्याला निवडून आणणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्हाला शेवटी दिल्लीमध्ये भाजपाचं कमळ उगवलेलं बघायचं आहे आणि ते आम्ही आणणारच.
दिल्लीमध्ये उघडणारा तर बेळगावमध्ये उगवणारा?
उगवणार आहे, बेळगावमध्ये सुद्धा उगवणार आहे, येणारच, प्रचंड बहुमतानं येणार.
हजारोंच्या संख्येने या प्रचार बाईक रॅलीमध्ये कार्यकर्ता व महिला कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. ही रॅली किल्ल्याकडून अशोक स्तंभ मार्गे कोर्ट आवारातील क्रांतीवीर संगोळी रायण्णा यांच्या मूर्तीला मालार्पण करून पुढे राणी चन्नम्मा यांच्या मूर्तीला मालार्पण करण्यात आले. यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीला मालार्पण करून राणी चन्नम्मा सर्कलमधील गणपती मंदिरमध्ये आरती झाल्यानंतर पुढे धर्मवीर संभाजी महाराज यांच्या मूर्तीलाही मालार्पण करून कपिलेश्वर मंदिरच्या मार्गे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला मालार्पण करण्यात आले. दुपारची वेळ असल्याने उन्हाने लाही लाही होत असले तरी कार्यकर्ते रॅली सोडून बाहेर गेले नाहीत. यानंतर महात्मा फुले रोड मार्गावरून गोवा वेस्टमधील जगज्ज्योती बसवेश्वर महाराज यांच्या मूर्तीला मालार्पण करून सदाशिवनगरमधील बीजेपी महानगरच्या कार्यालयाजवळ या बाईक रॅलीची सांगता झाली.